महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. आज 25 तारीख आहे, 25 फेब्रुवारी 2025 आणि आपल्याला सगळ्याला प्रश्न पडला की बाबा आपल्याला ह्या महिन्याचा जो लाडक्या बहिणीचा हप्ता कधी मिळणार? तर ह्या महिन्याचा जो हप्ता मिळणार आहे आणि योजनेमध्ये काय काय आपल्याला पुढे डॉक्युमेंट लागणार आहे, काय काय आपल्याला गोष्टी अपडेट करावं लागणार आहे, त्याच्याबद्दल पण मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त बहिणीपर्यंत शेअर करा. <clears throat> पहा, आपल्याला माहीत आहे की हे सरकार पहिल्यापासूनच आपल्याला प्रत्येक सणाच्या आधी काय करतं की पैसे पाठवत आहे. कधी कधी लवकर सण आले तर लवकर पण पाठवलेले आहेत आणि थोडा जर नाही आले तर 25-26 तारखेपर्यंत किंवा 27-28 तारखेपर्यंत पाठवलेले आहेत. पण प्रत्येक महिन्याचे पैसे त्या महिन्यातच आले आणि हा महिना 28चा आहे. ह्या महिन्यात फक्त आता 3 दिवस बाकी आहे. आज 25 सोडली तर 26, 27, 28 फेब्रुवारी महिना 28चा राहतो. पण उद्या आपल्याला माहीत आहे की महाशिवरात्री आहे. ठीक आहे, महाशिवरात्री असल्यामुळे मला वाटतं की दरवेळेस ही सरकार जे आपल्याला सणाच्या आधी पैसे पाठवते, तसंच उद्या 26 तारखेला महाशिवरात्री असल्यामुळे मला वाटतं की ह्या महिन्याचे पैसे आपल्याला 25 तारखेला म्हणजे आजपासूनच यायला सुरुवात होईल. आज 3-4च्या सुमारास आणि हे पैसे रात्री <clears throat> 10 ते 12 वाजेपर्यंत सगळ्याच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. जरी नाही झाले तर 28 तारखेपर्यंत आपल्याला सगळ्यांना येणारच आहे, त्याच्याबद्दल आपल्याला काळजी करायची गरज नाही. आता आपण दुसरा भाग पाहू की आपल्याला ह्या योजनेमध्ये आपल्याला काय काय अपडेट्स करायचे आहेत आणि अपात्र कोण होणार, अपात्र बहिणी कोण राहणार आहे आणि अपडेट्स काय करायचं. आपल्याला अपडेट्स पहा, आपल्याला अपडेट्स राशन कार्ड करायचं. आता जे राशन कार्ड घेतात, राशन दुकानात जातात त्यांना माहीत आहे प्रत्येकाचं. आता जे आधार कार्ड सॉरी राशन कार्ड आहे ते अपडेट होत आहे. त्यांना सांगितण्यात येते की तुम्ही राशन कार्ड आता अपडेट करून घ्या. ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे आपल्याला आधार कार्ड पण अपडेट करायचं आहे. ठीक आहे, आधार कार्ड अपडेट करून आपल्याला बँकेत द्यायचं आहे, म्हणजे आपलं KYC complete होऊन जाईल. ठीक आहे, आधार कार्ड अपडेट करायचं आहे. तिसरी गोष्ट आहे पहा, बऱ्याचशा जणाला असा प्रश्न पडला आहे की आता ह्या योजनेचा लाभ आम्हाला भेटणार का, ठीक आहे, की आम्ही ह्या योजनेतून अपात्र होणार आहे. पहा, सरकारनं हे जे योजना सुरुवातीपासूनच आणली होती ती गोरगरिबांसाठी आणली होती, पण बऱ्याचशा जणांनी काय केलं की सुरुवातीला परिस्थिती चांगली असूनही ह्या योजनेचा फायदा घेतलेला आहे. ठीक आहे. मेन याचे निकष दोन होते की तुमचं इन्कम 2.5 लाखापेक्षा जास्त असायला नाही हवा आणि दुसरं जे निकष आहे तुमच्याजवळ चार चाकी नसायला पाहिजे. आता 2.5 लाखाचं इन्कम शोधणं हे सरकारला थोडं अवघडच जाणार आहे. तरी चार चाकी ज्यांच्याजवळ आहे पण ते त्यांना याच्यापासून तुम्हाला सूट नाही भेटणार आणि ज्यांना गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे त्यांना पण ह्या योजनेपासून आपल्याला फायदा नाही भेटणार. आता अजून एक योजना आहे होती आपली, काय होती दुसरी एखाद्या योजनेमध्ये जर तुम्ही पैसे घेत असाल, समजा संजय गांधी योजनेमध्ये बऱ्याचशा जणांना 3000 भेटतात, मग ते ह्याच्यात पात्र राहणार आहेत का? ते ह्या योजनेमध्ये पात्र नसणार आहे. ठीक आहे. जर तुम्ही पहिल्यापासूनच 3000 घेताय दुसऱ्या योजनेचे आणि हे पण 1500 असं गव्हर्नमेंट तुम्हाला देणार नाही, म्हणजे ते लाडक्या बहिणीसाठी अपात्र राहणार आहे. ठीक आहे. मग जर एखाद्या कुटुंब अजून एखाद्या दुसऱ्या योजनेमध्ये अगर जर फायदा घेत असेल आणि त्याची रक्कम कमी आहे तर कोणती योजना आपण चालू ठेवायची हा आपल्याला एक संभ्रम निर्माण झालेला आहे. म्हणजे समजा एखादी दुसरी योजना चालू आहे, ठीक आहे, त्या योजनेमधून तुम्हाला समजा 1000 भेटतात आणि लाडक्या बहिणीला आपल्याला 1500 भेटतात. मग बऱ्याचशा जणांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही ही योजना बंद करून टाकू, फक्त ह्याच योजनेचा फायदा घ्यायचा, कारण एकाच योजनेचा तुम्हाला फायदा घेता येणार आहे. पण असं काही नाही. ठीक आहे, तुम्ही इथे दोन्ही योजनेचा फायदा घेऊ शकता. फक्त एवढंच होणार आहे तुम्हाला, जो तुम्हाला आर्थिक सहाय्यता आहे ना ती फक्त 1500पर्यंतच भेटणार आहे, 1500पेक्षा जास्त नाही भेटणार. म्हणजे काय होणार आहे आपलं, समजा तुम्हाला ह्या दोन्ही योजना चालू ठेवायच्या, याच्यातमधून किती हजार भेटते, योजना पहिली होती आणि ही दुसरी योजना आहे तुमची. पहिल्या योजनेत तुम्हाला 1000 भेटत होते आणि लाडक्या बहिणीचे किती येतं 1500. मग आपल्याला ह्या 1500मधून 1000 जर वजा केले तर मग आपल्या लाडक्या बहिणीमध्ये किती भेटणार आहे, म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला योजनेमध्ये 1000 भेटतात, मग लाडक्या बहिणीच्या योजनेतून तेवढे पैसे तुमचे कमी करण्यात येणार आहे आणि तुमच्या योजनेमध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये तुम्हाला फक्त 500 रुपयाचा बेनिफिट मिळणार आहे. म्हणजे ही पण योजना चालू राहणार आहे आणि लाडक्या बहिणीची पण योजना चालू राहणार. पण लाडक्या बहिणीमध्ये तुम्हाला पूर्णाला पूर्ण पैसे भेटणार आहेत का नाही? लाडक्या बहिणीमध्ये तुम्हाला 1500 रुपये आपल्याला दर महिन्याला येतात आणि आपण दुसऱ्या एखाद्या योजनेचा फायदा घेतो 1000पर्यंत, तर मग 1500मधून 1000 वजा करून आपल्याला 500 रुपये आपल्या योजनेमध्ये येणार आहे. आणि पुन्हा पुढे जाऊन जर 2100 रुपये झाले तर मग तुम्हाला काय होणार, हे 2100 रुपये लाडक्या बहिणीचे, त्याच्यातून दुसऱ्या योजनेचा फायदा आपला 1000 आहे, म्हणजे तुम्हाला <clears throat> पुढे जाऊन किती रुपये भेटतील, 1100 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येतील. आता हे 2100 रुपये कधीपासून मिळणार हे त्याचा पण बद्दल आपल्याला बरेचसे प्रश्न आहेत.
तर हे 2100 रुपये तुम्हाला अजून पहा, हे जेव्हा एखादी योजना येते आणि योजनेसाठी बजेट ठरते ना, ते अर्थसंकल्पात ठरतं आणि महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आपलं मार्च महिन्यात होणार आहे, 3 तारखेपासून 10 तारखेपर्यंत. मग तेव्हा आपल्याला सगळ्याला कळेल की बाबा ह्या वर्षी आपल्याला 2100 रुपये सुरुवात होणार आहे. सध्या तरी फेब्रुवारीमध्ये असं काही आपल्याला 2100 रुपये भेटणार अशी काही सूचना नाही आहे, कारण बजेट नंतर आपल्याला कळते. मग बजेट ठरल्याच्या नंतर बजेटमध्ये काही तरतुदी केल्या तर ते होऊ शकतं की एप्रिलपासून किंवा सरकार जी तारीख ठरेल त्याच्यापासून चेंज होऊ शकतं. ठीक आहे, पण सगळ्या सरकारला बजेट पाहावं लागतं कमी जास्त, त्याच्यानंतरच सरकार हे 2100 रुपयाचा निर्णय घेईल. कदाचित ते होऊ शकतं की ह्या वर्षी नाही तर कदाचित होऊ शकते की 1-2 वर्षानंतर तुम्हाला 2100 रुपये मिळायला सुरुवात होईल, पण सध्या तरी आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं बँक आधार कार्ड अपडेट ठेवायचं, राशन कार्ड पण अपडेट ठेवायचं, बँकेमध्ये जमा करायचं आहे. एक गोष्ट आहे, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल ना, तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि काही जर शंका असतील लाडक्या बहिणीबद्दल तर कमेंट बॉक्समध्ये ती शंका नक्कीच टाका. ठीक आहे, आपण त्याचं समाधान किंवा काही म्हणजे जे शंका आहेत ते तुमच्या आपण पुढच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये जे पण येतील आपण ते कवर करू. ठीक आहे, एखाद्या वेळेस एखादा आपण तुमचा एखादा प्रश्न असेल आणि तो आपण कवर केला नसेल तर तो आपण मग पुढच्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये तो टाकू शकतो. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. मागच्या वेळेसचे पैसे तुमचे घेतल्या जाणार का, असा पण भरपूर जणांचा एक काय व्हायला की डाऊट आहे की आपण आता मागे घेतले आणि अपात्र जर झालो आपण, समजा एखाद्या महिलेच्या घरी चारचाकी गाडी आहे, गाडी कोणाजवळ पाहिजे नाही बघा, एक तर तुमच्या सासऱ्याजवळ नाही पाहिजे, नाही तर तुमच्या मिस्टराकडे. जर राशन कार्ड एकच असेल तर राशन कार्ड वेगवेगळं असेल तर तुमच्या मिस्टराकडे गाडी असेल तरी तुम्ही अपात्र होणार. मग आता अपात्र जे झालेले आहेत बहिणी त्यांना एक होतील किंवा झाल्या किंवा होतील किंवा त्यांनी अजून फॉर्म काय घेतला, माघार घेतली नाही, तर एक पहिली गोष्ट करा, तुम्हाला माहिती आहे ना आपल्याकडे चारचाकी गाडी आहे, तर पहिले काय करा तुम्ही तुम्ही काय करा, आधार जे आपलं लाडकी बहीण योजना आहे त्याच्यातून तुम्ही माघार घ्या. ठीक आहे, त्या योजनेचा फायदा घेऊ नका याच्यापुढे. ठीक आहे, नाही तर पुढे जाऊन होऊ शकते की पैसे सरकार परत घेण्याची योजना पण करू शकते, असं होऊ शकते. कारण सरकारनं आता ह्यावेळेस तरी असं सांगितलं की ज्याच्याकडे ज्या पण बहिणी अपात्र आहेत ह्या योजनेमध्ये, लाडक्या बहिणी योजनेमध्ये, ज्यांना अपात्र केलं, ज्यांना पैसे आधी गेलेले आहेत त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचे पैसे परत घेतल्या जाणार नाही, त्यांचे कोणत्याही प्रकारचे पैसे परत घेतल्या जाणार नाही. मग याचा अर्थ आहे ना पैसे परत घेणार नाही, मग सरकारनं जेव्हा अपात्र केलं तेव्हा अपात्र करू द्या, ठीक आहे, आपण कशाला हे करायचं, ठीक आहे, माघार घ्यायचे असं करू नका, ठीक आहे. कदाचित असं होऊ शकते तुम्हाला गव्हर्नमेंटने एकदा, दोनदा, तीनदा, चारदा सांगितलं तरी तुम्ही ऐकले नाही आणि तुम्ही काय केले, तुमची माहिती ना लपवून ठेवली. बघा कार हे तर ते तर लगेच कळते, ठीक आहे, तेव्हा ते तर गव्हर्नमेंट लगेच तुम्हाला अपात्र करू शकते. पण जर तुमचं इन्कम 2,50,000च्या जास्त असेल तरी पण तुम्ही योजनेचा फायदा घेतात, मग काय होते, तुम्ही घेत राहिले, घेत राहिले आणि कुठून जर तुमची कंप्लेंट झाली किंवा सरकारनं सगळे तुमचे बँक ट्रान्झॅक्शन काढले आणि पाहिले, कारण सरकार काय करणार आहे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधून तुमच्या सगळ्या फॅमिलीचं डिटेल काढणार आहे, पैसे लेनदेन होतं ना त्यांना लगेच कळते, पॅन कार्डवरून लगेच कळते, ठीक आहे. तर किंवा ATM card, bank statement सगळे काढणार आहे, त्याच्यावरून तुम्ही किती ट्रान्झॅक्शन केले, किती रुपयाचे केले ते त्याच्यावरून कळते, मग त्याच्यावरून ती इन्फॉर्मेशन भेटते. मग काय होऊ शकतं, हा गव्हर्नमेंट तुम्हाला बऱ्याचशा काय करतायत, संध्या देतात, तुम्ही ह्याच्यातून नाव काढून टाका जर तुम्ही अपात्र महिला असाल आणि तरीही फायदा घेतात तर ठेवू नका, ठीक आहे. गव्हर्नमेंट एक दोनदा वॉर्निंग देऊ शकते, तिसऱ्या वेळेस काय होऊ शकते, जेवढे पैसे घेतले ते आणि प्लस तुम्हाला ड्यू पण लागू शकते याच्यावर, ठीक आहे, कारण त्यांनी एक दोन वेळेस सांगितलं. आत्तापर्यंतचे अजून एक वेळेस सांगतो, आत्तापर्यंत ज्यांनी जे अपात्र आहेत त्यांचे पैसे वापस घेतले जाणार नाही, पण असं होऊ शकते, फक्त होऊ शकते असं सांगायला, असं नाही पण झालं तर मला माहिती नाही, पण हे होऊ शकते. आपण कशाला घ्यायचे ना, जर आपण अपात्र असलं तर ह्या योजनेचा फक्त फायदा गोरगरीब लोकांनाच आहे, ठीक आहे, ज्यांचं इन्कम 2,50,000च्या खाली आहे त्यांनाच फायदा आहे. तर त्याच्यामुळं जे अपात्र लोक असतील त्यांनी फायदा घ्यायचा नाही या योजनेत. चला, तर अजून एखादा काही <clears throat> point आहेत का आपल्याकडे? पहा, आपण KYC वगैरे सांगितलं, राज्य गोरगरिबासाठी ही योजना आहे, 2100 रुपयाचा अजून निर्णय नाही, ठीक आहे. अर्थसंकल्प पाहिला आपण, अजून काही असतील अपडेट्स वगैरे तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करूताच. काही राहिलं असेल वगैरे सांगायचं वगैरे तर कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्या पण गोष्टी कवर करू, ठीक आहे. सगळ्या गोष्टी आता मला माहीत नाही की कोणत्या एखादी गोष्ट राहिली असेल सर, याच्यावर पण बोलायचं राहिलं असेल तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बोलू. आणि ह्या वेळेसचे योजनेचे पैसे नक्कीच तुम्हाला 25 तारखेला आजच भेटणार आहे, ठीक आहे. तर अजून काय अपडेट्स असतील आपण दुसऱ्या पण ज्या महिलांसाठी आता योजना निघत आहेत, तुम्हाला रोजगाराच्या भरपूर संध्या ह्या गव्हर्मेंट तुम्हाला उपलब्ध करून देत आहे, ते पण जाणून घ्यायचं असेल त्या पण गोष्टी आपण टाकत राहतो आपल्या चॅनलवर. तर त्याच्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ठीक आहे. म्हणजे जेणेकरून माझे जे व्हिडिओ येणार आहे ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील, लगेच तुम्हाला जो पण व्हिडिओ आला तो लगेच कळेल. तर ज्या पण तुमच्या फायद्याच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला कळेल. आणि आपण अभ्यासक्रमावर आधारित पण व्हिडिओ बनवतो. जर तुमचे मुलं असतील तर त्यांना ते व्हिडिओ दाखवत जा, ठीक आहे. आपण पहिली ते दहावी सगळ्याचेच करतो, गणित आणि इंग्रजी. स्पर्धा परीक्षेचे पण करणार आहे, जे पण स्पर्धा परीक्षेची तयारी करणार आहे त्यांच्यासाठी पण आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर त्यांना पण आपल्या ह्या चॅनलचं नाव सजेस्ट करा, आपले व्हिडिओ पाहायला लावा. आपण एकदम डिटेलमध्ये सगळ्या गोष्टीची माहिती देत राहतो, गणितं सॉल्व करून दाखवत राहतो, पेपर सॉल्व करून दाखवत राहतो, ठीक आहे. ठीक आहे, आजच्या साठी एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आहे.